पिअर प्रेशर पिअर प्रेशर हा जो भाग आहे आणि for that matter disclaimer, peer pressure फक्त कॉलेज गोईंग मुलांना नसतं, आजी आजोबांना पण असतं. का हो, तुमचा नातू कुठे शिकतो?
बर.
आमचा आमच्या नातवाला तर I I टीमध्ये मिळाली. पिअर प्रेशर सगळ्यांना असतं आणि ते वरून खाली ट्रान्समिट होतं. मी नेहमी सांगते पेशंट्सना की Covid is not the only thing which is transmissible. Anxiety transmissible आहे, पिअर प्रेशर ट्रान्समिसिबल आहे.
हो.
वडिलांना पिअर प्रेशर असतं. I I टीची ॲडमिशन त्याला ठोकर मारली माझ्या मुलाने, असं कसं तू करू शकतोस, मी फी भरली आहे, तुला जावंच लागेल I I टीला. कोचिंग क्लासेसमध्ये असतं की म्हणजे माझ्या काही मैत्रिणींचे स्वतःचे क्लासेस आहेत, तर आईवडील येऊन सांगतात की तुम्ही माझ्या मुलावर येणाऱ्या टेन्शनची काळजी नका करू, त्याच्याकडनं बरोबर एवढे मार्क तुम्ही काढून दाखवा. तर पिअर प्रेशर आईवडिलांना सुद्धा आहे. त्यामुळे हे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, डिसिजन मेकिंगची ही स्किल होती खरं म्हणजे ओरिजिनली, जी त्या पिअर प्रेशरच्या प्रेशरच्या अंडर ती रगडली गेली.
हं, हं. हो.